श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ संध्याकाळ तुम्हा सगळ्यांना. कसे आहात तुम्ही सगळे? आशा व्यक्त करताय स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये आणि नवदुर्गा मातेच्या सेवेमध्ये रममाण असाल. आज सकाळी व्हिडिओ अपलोड केला आणि त्यानंतर माझ्या लक्षात आले की अष्टमी ही उद्या आहे, त्यामुळे आज जे सकाळी उपाय सांगितलेले आहेत ते उद्या करावेत. अगदी मनापासून माफी मागते की सकाळी माझ्या 2-3 दिवस गॅप घेतल्यामुळे अचानक तोंडातून गेलं की आज अष्टमी आहे, पण ती उद्या आहे. आणि आज जरी तुम्ही त्या सेवा केल्या असतील तरी त्याच लवंगा वापरून उद्या पुन्हा त्या सगळ्या करू शकता, त्यामध्ये कोणत्याही प्रकारची अडचण नाही, कारण सेवाच केलेल्या आहे, डबल झाल्या तरी काही हरकत नाहीये. आज सप्तमी आहे, उद्या अष्टमी आहे, त्यानंतर नवमी आणि दसरा असे आता 3 दिवस उरलेले आहेत. आता सगळ्यांचे प्रश्न चालू झालेले आहेत की घट विसर्जन कधी करावे, घट कधी हलवावा, त्यातील धान्याचे काय करावे, उगवलेल्या त्या ज्या तृण असतात त्याचे काय करावे, घटातील पाण्याचे काय करावे, अखंड दिव्याचे काय करावे, पूर्णाच्या आरत्या कधी कराव्यात, दुर्गा सप्तशतीचे उद्यापन कसे करावे, असे अनेक प्रश्न सगळ्यांच्याच मनात पडलेले आहेत आणि त्या सगळ्या प्रश्नांना एकाच व्हिडिओमध्ये कव्हर करण्याचा माझा आजचा प्रयत्न आहे. त्यातूनही तुमचे प्रश्न वाचीन आणि त्याप्रमाणे ठरवेन की अजून एखादा व्हिडिओ त्या बाबतीत मला करावा लागत आहे किंवा नाहीये. तर चला आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. घट विसर्जन म्हणजे घट हलवणे हे काही ठिकाणी नवमी दिवशी म्हणजे उद्या अष्टमी आहे, परवा नवमीला सुद्धा घट हलवतात आणि काही ठिकाणी दसऱ्याला सुद्धा घट हलवतात. हा आहे आपला पहिला क्रमांक. तुमच्या घरची परंपरा काय आहे, नवमी की दसरा, हे तुम्ही घरामध्ये तुमच्या जी मोठी माणसे आहेत त्यांना विचारून सांगा, म्हणजे शक्यतो करा. आता दुसरा प्रश्न, उपवास कधी सोडावा? नवरात्रीचा उपवास आपण म्हणताना काय म्हणतो, नवरात्रीचा उपवास म्हणजे उद्या अष्टमी, परवा नवमी, परवा दिवशी सकाळी, परवा दिवशी संध्याकाळी पण उपवास धरायचा आणि दसऱ्याच्या जेवणासोबत तो उपवास आपल्याला सोडायचा आहे, म्हणजे दसऱ्याला सकाळी उपवास सोडायचा आहे. ज्यांनी 9 दिवसाचे उपवास केले आहेत त्यांनी उद्या किंवा परवा उपवास सोडायचा नाही, तो दसऱ्याला तुम्हाला जो काही उपवास आहे तो सोडायचा आहे. आता उपवास कधी सोडायचा याचं उत्तर एकच की दसऱ्याला उपवास सोडायचा. पण काही ठिकाणी अशी परंपरा आहे की नवव्या दिवशी रात्री, म्हणजे नवव्याला दिवशी सकाळी घट उठवले की नवव्या दिवशी रात्री किंवा काही ठिकाणी सकाळी सुद्धा जेवण करतात. आता तुमच्याकडे तशी पद्धत असेल तर मी माझी पद्धत तुमच्यावर लादू शकत नाही. तुम्ही नवव्या दिवशी सुद्धा उपवास सोडू शकता. आता काहींचे अष्टमीला उपवास असतात बघा, अष्टमीला उपवास असतात आणि त्यामुळे मग अष्टमी नवमी त्यास येत आहे गुरुवार, मग अशा वेळेस काय करावं? तर अष्टमीचा उपवास उद्या सकाळी आणि उद्या संध्याकाळी दोन्ही वेळेस करायचा असतो. त्यानंतर लागत आहे गुरुवार, मग तो नवमीचा सुद्धा उपवास सकाळी करायचा आणि नवमीला संध्याकाळी गुरुवार सोडायचा. आणि ज्यांच्याकडे 9 दिवस 9 रात्री उपवास असतो त्यांनी दसऱ्या दिवशी तुम्हाला सकाळी तो शक्यतो खरी पद्धत ही आहे की दसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडायचा. पण काही ठिकाणी काय माहितीये का, 10-10 किलोमीटरला गाव बदलतं आणि प्रथा बदलतात, म्हणून नवमी किंवा दसऱ्याला उपवास सोडला जातो, अष्टमीला मात्र नाही. पण नवमीला येत आहे गुरुवार, म्हणून नवमीला ज्यांचे गुरुवार आहेत त्यांनी रात्री उपवास सोडावा, ज्यांचे गुरुवार नाहीत त्यांनी सकाळी उपवास सोडावा. आणि ज्यांच्याकडे 9 दिवसाचा पूर्ण 9 दिवस 9 रात्रीचा उपवास धरला जातो त्यांनी दसऱ्या दिवशी सकाळी उपवास सोडावा. तुमच्या लक्षात सगळ्यांच्या आलं असेल की मला काय म्हणायचे आहे, नवमीला रात्री किंवा दसऱ्याला सकाळी. एकूण काय, दसऱ्याला सकाळी सोडलेला उत्तम, म्हणजे कुठलेही मध्ये तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न राहणार नाहीत. तर आता पुढं काय करायचं, घट कधी आणि कसा हलवायचा? नवमीला सकाळी, आता आमच्याकडे जी पद्धत आहे ती मी तुम्हाला सांगते. नवमीला सकाळी आपल्याला घट हलवायचा असतो आणि दसऱ्याला तळी भरायची असते, म्हणजे दसऱ्याला दसऱ्याची पूजा आपल्याला करायची असते. नवमीला सकाळी सगळ्यात आधी पुरण तयार करावे. अर्ध्या वाटीचे पुरण आपल्याला, एक मुठभर डाळीचे पुरण आपल्याला करायचे आहे. घट्ट असे पुरण गूळ घालून तयार करून घ्यावे. त्यानंतर त्याचे असे जे गोल दिवे असतात ना, आता काही ठिकाणी काय करतात बघा, एक ताटली घेतात, त्यामध्ये ते पुरण असं थापतात आणि त्याला असे बारीक गोल तयार करून त्यामध्ये तुपाची वात ठेवतात. 11, कुणी 21, कुणी 51, कुणी 108 अशा वाती ठेवतात. तर काही ठिकाणी पुरणाचे सेपरेट सेपरेट, जसे आपण कणकेचे दिवे करतो तसे दिवे केले जातात. तुमच्याकडे जी पद्धत आहे, अगेन मी सांगते, तुमच्याकडे जी पद्धत आहे ती मोडू नका. पण सोपी पद्धत कुठली आहे, घट्टसर पुरण करायचं, ते थापायचं आणि त्यामध्ये होल पाडायचे आणि त्यात एक एक तुपाची वात ठेवायची. तूप जास्त घालण्याची गरज नाही, तुपाची वात भिजवून त्यामध्ये ठेवायची.
त्यानंतर सगळ्यांनी, सगळ्या कुटुंब असेल अतिशय चांगलं, नसेल घरातल्या स्त्रियांनी किंवा पुरुषांनी जे कोणी असेल त्यांनी घटासमोर आसन घेऊन बसावे. आंघोळ सगळी तुमची रोजची कामं जी आहेत ती करून भाजी भाकरीचा नैवेद्य काही ठिकाणी असतो, काही ठिकाणी पुरणाचा नैवेद्य असतो, हे सुद्धा आपापल्या घराच्या प्रथेनुसार आहे. त्यामुळे मी काय सांगते यापेक्षा तुमच्या इथे काय पद्धत आहे हे बघणं आपल्याला जास्त महत्त्वाचं आहे. आता घटाच्या समोर बसायचं, त्यानंतर आधी आपली कापूर आरती करून घ्यायची, हळदी कुंकू व्हायचं घटाला रोजच्या प्रमाणे, जी माळ आहे ती माळ व्हायची फुलांची, जी कोणती माळ त्या दिवशीची आहे ती माळ व्हायची. त्यानंतर पूजा करून घ्यायची, पूजा करून झाल्यावर आपली रोजची आरती करून घ्यायची. आरती करून झाल्यानंतर पूर्णाच्या आरत्या प्रज्वलित करायच्या. पूर्णाच्या आरत्या प्रज्वलित केल्यावर सगळ्यात आधी गणपतीची, मग आपली दुर्गा मातेची आणि मग कुलदेवीची अशा आरत्या करून घ्यायच्या. आता पूर्णाचे जे दिवे असतात ते पटकन पेट घेतात आणि काही वेळेस भाजण्याची शक्यता असते, म्हणून छोट्या ताटलीत जर तुम्ही पूर्णाचे दिवे केले असतील तर त्याच्या खाली एक मोठं ताट आणि त्या ताटाच्या खालून एक नॅपकिन धरा, म्हणजे जे कोणी पूर्णाचे दिवे ओवाळत आहे त्याला हे होणार नाही, काय होणार नाही की अचानक भाजायला लागले म्हणून ते ताट खाली ठेवावं लागलंय आणि आपली आरती अपुरी राहिली आहे असं काही होणार नाही. एक छोटं ताट, त्याच्या खाली मोठं ताट आणि त्याच्या खाली एक जाड असा नॅपकिन आणि मग धरून ती तुम्हाला आरती हळूवार ओवाळा. जोरात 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 ओवाळायला जाल तर ते पेट घेतं पटपट आणि मग खूप जास्त तापतं. तर एक गणपतीची झाली, एक दुर्गा मातेची झाली आणि एक आपल्या कुलदेवीची झाली. या तीन आरत्या करायच्या. त्यानंतर हे ताट खाली ठेवायचे. दोन्हीही ताटं म्हणजे आरतीचे ताट, पूर्णाचे ताट खाली ठेवताना अक्षता ठेवायच्या, त्याच्यावर ते ताट ठेवून घ्यायचे. आता आपल्याला करायचं आहे घट विसर्जन. घट विसर्जन कसे करावे त्याची योग्य पद्धत मी तुम्हाला या ठिकाणी सांगते. सगळ्यात आधी घटाला हळदी कुंकू सगळ्या कुटुंबानं वाहून घ्या. पुन्हा एकदा नमस्कार करा, जय जयकार करा, तुमच्या इच्छा बोला आणि काही चुका झाल्या असतील क्षमा प्रार्थना ज्याला आपण म्हणतो की आमच्याकडून 9 दिवसात कळत न कळत ज्या काही चुका झाल्या असतील कुलदेवी जवळ त्याबद्दल क्षमा प्रार्थना आपल्याला मागायची आहे. आणि त्यानंतर जो घट आहे त्याच्यावर अक्षता व्हायच्या, रंगीत अक्षता करून घ्यायच्या आणि घटाची उत्तर पूजा आपल्याला ज्याला आपण म्हणतो की घटावर अक्षता व्हायच्या. काही ठिकाणी घटामध्ये दूध, पंचामृत असे सुद्धा घातले जाते. तुमच्याकडे काय पद्धत आहे, दूध साखर किंवा पंचामृत दोन्ही एक घातलं तरीही चालेल. त्यानंतर अक्षता मात्र वाहून घ्या. अक्षतेशिवाय सत्यनारायण असेल, मार्गशीर्ष असेल, कुंचन सेवा असेल, कुठलीही सेवा असेल तर उत्तर पूजा करताना अक्षता व्हाव्यात, म्हणून अक्षता वाहूनच घटाचे विसर्जन करायचं आहे. आता अक्षता व्हायल्यात तुम्ही, त्यानंतर घट असा आधी 3 वेळा हलवायचा. आता हा समजा घट आहे, हा घट आहे असा 3 वेळा हलवून घ्यायचा. हलवताना इकडे पूर्व दिशा आहे, इकडे पश्चिम दिशा आहे, इकडे उत्तर दिशा आहे आणि इकडे दक्षिण दिशा आहे. उत्तरेला 3 वेळा हलवायचा, असा उत्तरेला 3 वेळा हलवायचा. जिकडे उत्तर दिशा असेल तिकडे 3 वेळा तो हलवायचा. कारण असं म्हटलं जातं की उत्तरेला हलवल्यामुळे आपली उत्तरोत्तर प्रगती होते. आता घट हलवलात, कुणीतरी एक जण घंटी वाजवायची आणि तो घट हलवून घ्यायचा. आता घट हलवून झाला म्हणजे त्याचं विसर्जन झालं. त्यानंतर त्या आपण सगळ्यात आधी वरती ज्या माळा लावल्या आहेत त्या काढायच्या, त्या एखाद्या पिशवीमध्ये भरायच्या. त्यानंतर घट उचलायचा. घटामधलं 1 रुपयाचं जे नाणं आहे ते तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. सुपारी पुन्हा वापरू शकतो. त्यानंतर त्यातलं फूल निर्माल्यामध्ये घाला. अजून तुम्ही दुर्वा वगैरे जे काही घातलं आहे ते निर्माल्यामध्ये घाला. त्यानंतर त्यातलं जे पाणी आहे ते एका साध्या तांब्यात ओतून घ्या, बाजूला ठेवा. घट जो आहे तो रिकामा करा, खाली ठेवा. त्यानंतर हे जे धान्य आहे कुठंही, आता मी बरेच वर्ष हा सीन बघतीये की घटाची पूजा मात्र 9 दिवस बायका रात्र रात्र जागून वगैरे सेवा करतात. घट विसर्जन, गणपती विसर्जन इतकं विचित्र पद्धतीनं करतात की बोलायला नको. आपण त्यामध्ये आपल्या कुलदेवीची सूक्ष्म रूपात पूजा केलेली आहे, त्यामुळे घट टाकून देणे, घट कुठेही फेकून देणे अशा चुका करू नका. मी तुम्हाला व्यवस्थित पद्धत सांगते. घटातले जे तृण म्हणजे गवत उगवलेलं आहे ते सगळं काढून घ्या, सगळं काढून घ्या, त्याच्या बियांसकट ते काढून घ्या. आता ही जी माती आहे ती आपल्या घरातल्या रोपांमध्ये, कुंड्यांमध्ये, झाडांमध्ये पूर्णपणे ही माती घालून घ्या. परडी, पत्रावळी जे काही असेल ते तुम्ही टाकून देऊ शकता, कारण ती पुन्हा वापरण्यात काही अर्थ नाहीये. आता जे तृण आहे ना, ते तृण तुम्हाला सांगते खूप पोषक असतं. तुम्हाला माहिती आहे गव्हाचे तृण आपण जेव्हा उगवतात त्याचं जे ज्यूस आहे ते हल्ली हजारोच्या भावामध्ये मिळतं. मग इथं तर आपण 5 धान्य उगवलेली आहेत, मग त्याचं बीज काढून घ्यावं, ते सगळं गवत पटपट कापून घ्या. असं नाही मी म्हणत की तुम्ही खूप वेळ घालवा. आणि ते मिक्सरला फिरवून सगळ्यांनी त्याच्यात पाणी घालून ते सगळ्यांनी एक एक घोट पिऊन टाका. पौष्टिक आहे, विसर्जन पण होईल आणि काय म्हणतात त्याला, त्याचा व्यवस्थित वापर देखील होईल. आता ते जे बिया आहेत उरलेल्या नंतरच्या, त्या तुम्ही स्वच्छ धुवून एखाद्या भाजी आमटीत घालू शकता. आता काही जणांना हे नाही पटणार, ते म्हणणार नाही ते विसर्जन कसं करायचं तेच सांगा. अशा लोकांनी घट कुठेही इकडे तिकडे न टाकता प्रत्येक मुंबई असो, पुणे असो, कोल्हापूर, नाशिक, सातारा, सांगली सगळीकडे शेती आहे. असं एकही शहर नाही जिथं शेती नाही. पत्रावळी काढायची, परडी असेल ती काढायची आणि हे जे घट आहे ते घट जो आहे तो आहे असा तो मातीसकट शेतामध्ये ठेवायचा. ते रिसायकल होईल, म्हणजे माती वापरली जाईल, त्यातनं तृण उगवतील, ते सगळं वापर त्याचा होईल. अजिबात नदीत, पाण्यात, झाडाच्या कडेला, मंदिरांमधून असं टाकू नका, कारण आपण त्यावर सेवा केलेली आहे. लक्षात येत असेल तर घ्या व्यवस्थित की आपण त्याच्यावर सेवा केली आहे, ती आपली माता आहे, कुलदेवी आहे, तर त्याचा वापर नीट झाला पाहिजे. सगळ्यात आधी पहिल्यांदा सांगितलेलं काम करा, खूप चांगलं होईल. नसेल दुसरा ऑप्शन आहे की झाडीमध्ये घट किंवा तुमचं घर मोठं असेल तर घराच्याच एखाद्या झाडाच्या खाली ते तुम्ही ठेवून द्या, जेणेकरून ते मातीमध्ये पूर्ण त्याचा निचरा होईल. आता आपण ह्याच्यामध्ये घटामध्ये एक नारळ ठेवलेला आहे, कलश पूजन ज्याला आपण म्हणतो. तर हा जो नारळ आहे तो आपल्याला आपल्या कुलदेवीचा प्रसाद म्हणून फोडून खायचा आहे. गोड पदार्थ करायचा, जसं की बर्फी असेल, लाडू असतील किंवा काय जे असेल, तिखट पदार्थामध्ये वापरायचा नाही. नुसतं खोबरं आणि खडीसाखर खाऊन टाकलीत तरीही चालेल. काही ठिकाणी हा नारळ विसर्जन करतात, पण माझ्या मते, माझ्या वैयक्तिक नाही तर खरं तर हे चुकीचं आहे, कारण आपण त्याची पूजा केलेली असते, तो एक प्रकारचा प्रसाद असतो, म्हणून आपल्याला हा नारळ खायचा आहे. तुमच्याकडे पद्धत नसेल, पुन्हा सांगते, तोही नारळ जाऊन तुम्ही शेतात लावा, पण कुठंतरी कचऱ्यात किंवा निर्माल्य म्हणून हल्ली कुंड ठेवतात तेही कचऱ्यात जातात, असे टाकू नका. सरळ शेतात जाऊन तुम्ही तो लावू शकता. आता नारळाचं झालं, मातीचं झालं, पत्रावळीचं झालं, निर्माल्याचं झालं, हे सगळं झालं. आता उरतो प्रश्न कशाचा? अखंड दिव्याचा. तर अखंड दिव्याचा जो काही व्हिडिओ आहे तो रात्री तुम्हाला साधारण आज 9 वाजता येईल, तर तो व्हिडिओ तुम्ही बघायला विसरू नका. काय करायचं अखंड दिव्याचं नेमकी एक उपाय तुम्हाला सांगणार आहे जो तुम्हाला आठवणीने करायचा आहे. तर चला भेटूया रात्रीच्या व्हिडिओमध्ये. या व्हिडिओमध्ये जर काही तुम्हाला समजलं नसेल किंवा तुमचे काही प्रश्न असतील की ताई अजून नाही समजलं, काय करायचं सांगा. अजून एक प्रश्न येतो, सततचा प्रश्न, की आम्हाला सुतक आहे, आम्हाला पिरियड आहेत, मग आम्ही या दिवसात काय करायचं? सुतक असलेले लोक यातलं काहीच करू शकत नाहीत, कुणाकडून तरी घट उठवून घ्यावा. पिरियड असेल तरी पण तेच सांगते की कुणाकडून तरी घट उचलून आपल्याला घ्यायचं आहे. दुर्गा सप्तशतीचे जे उद्यापन वगैरे जे काही आहे ते संध्याकाळी अखंड दिव्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगेन. माझ्या मते तुमच्या सर्व प्रश्नांची उत्तरे मी दिली असतील, त्यातूनही काही राहिलं असेल तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. श्री स्वामी समर्थ.